नाईक निंबाळकर यांची आणि आमची तडजोड होईल, पण शिवरूपराजेंची होणार नाही, तर याबाबत आपलं भूमिका काय असेल?
शिवरूपराजे या तालुक्याचे नेते आहेत आणि रामराजेंची सवय अशी आहे की कधी एकाला जवळ घ्यायचं आणि दुसऱ्याला मारायचं. शिवरूपराजेंशी आम्ही मैत्री केलेली आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हा मित्रांच्या पुढे छातीचा कोट म्हणून पुढे येत असतो आणि शिवरूपराजे या तालुक्याचे नेते, निश्चितपणे आम्ही त्यांना नेते मानतो. शिवरूपराजेच्यावर होणारा कुठलाही राजकीय असो, कुठलाही त्यांच्यावर असणारा बौद्धिक शाब्दिक हल्ला असो, तर त्या पुढं आम्ही मित्र म्हणून त्यांच्याबरोबर असणार आहे. तालुक्यामधल्या होणाऱ्या संस्थांच्या निवडणुका आणि तालुक्यामधील होणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये शिवरूपराजेंना बरोबर घेऊनच पुढची वाटचाल आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माणिकराव सोनवलकर यांचा पक्षप्रवेश तुम्ही करून घेतला, यानंतर पुढचा नंबर कोणाचा आहे?
आगे आगे देखो होता है क्या, कारण आत्ता मी जर काही नावं उघड केली पण पुढच्या निश्चितपणे उद्याचा सोडून पुढच्या आठवड्यामध्ये काही प्रवेश होतील, त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये प्रवेश होतील. निश्चितपणे तालुक्याच्या राजकारणाला कलाटणी द्यायचं या तालुक्यातील राष्ट्रवादीतील, विशेष करून राष्ट्रवादीतील मंडळींनी ठरवलेलं आहे. आणि तालुक्यामध्ये त्यांनी पाहिलं की नीरा देवघरचं काम बंद करण्याचा जो डाव चाललेला आहे, नायगोमवाडीची MIDC बंद पाडण्याचा डाव चाललेला आहे, तो उधळून लावण्याच्या दृष्टीने आणि या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या माणसाला संधी दिली पाहिजे या दृष्टीने लोकांनी स्वतःला काय, माणिकराव सारख्यांनी तर स्वतः नवरा बायको नोकरी दोघंही नोकरीला आहे, ते दोघंही नोकरी सोडायच्या तयारीत आहेत. मग आर्थिक नुकसान घेऊन सुद्धा आज लोक भारतीय जनता पार्टीला जॉईन करत आहेत. मला अशा सर्व लोकांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय की तालुक्याच्या विकासाच्या वाटचालीमध्ये त्यात काही ठिकाणी सिंहाचा वाटा घ्यायला तयार असतील, काही ठिकाणी ते लायन शेअर म्हणजे ज्याला लायन शेअर म्हणतो, ज्याला खारीचा वाटा म्हणतो, कुठलाही वाटा उचलायला तयार आहे, त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करणार आहे, सर्वांना आम्ही सन्मान देणार आहोत. करण्यासाठी गेला असताना हनुमंतरावचा त्या दिवशी अपघाती मृत्यू झाला.
असे अनेक प्रसंग आहेत. मग सुभाष शिंदेंचा तसाच वापर करण्यात आला, कृष्णचंद्र भोईट्यांचा तसाच वापर करण्यात आला, चिमणराव कदम साहेबांचा वापर करण्यात आला. या तालुक्यामधल्या नेते मंडळींचा वापर करून त्या नेते मंडळींना शेंगा खाऊन टरफल फेकल्यासारखं फेकल्याचा अनुभव आल्यानंतर तालुक्यामधली नेते मंडळी, तालुक्यामधली जनता, तालुक्यामधले सर्व कार्यकर्ते, मग ते कुठल्याही पक्षातले असेल ते जागे झालेले आहेत आणि आता फसायचं नाही असं ठरवण्यात आलंय. आणि मग रणजितसिंह निंबाळकरांच्या बरोबर तडजोड करू हे वाक्य कन्फ्युजन तयार करण्याकरता वापरलेलं वाक्य आहे. हे वाक्य रणजितसिंह निंबाळकर त्यांच्याबरोबर युती करायला कधीच तयार होणार नाही. काही सोन्याचं कार्पेट टाकलं तर त्यांच्याबरोबर आम्हाला युती करायची नाही. ज्यांनी तालुक्याला ज्या पद्धतीने नागवलं, आपल्या तालुक्यातल्या संस्था बंद पाडल्या, आपल्या तालुक्यातले प्रकल्प बंद पाडले, आपल्या तालुक्यामध्ये निराशा आज लोकांच्या तरुण पोरांच्या ह्याच्यावर निराशा आहे. आज कमिन्ससारखी कंपनी असेल त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना निम्मा पगार खाल्ला जातो, निम्मा नाही 70% पगार तरुण पोरांचा खाल्ला जातो. ते पोरांना मिळणारा पगार 25-26 हजार रुपये पगार असेल तर त्या पोरांना 10,000 रुपये पगार खाल्ला जातो. यामध्ये तरुणांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि लोकांना माहिती आहे की आमच्या रक्ताचं पाणी करून आम्ही काम करतो 12 तास आणि आमचा पगार कोणतरी खात आहे. हे निश्चितपणे तालुक्यामध्ये अस्वस्थता आहे आणि ही अस्वस्थता येणाऱ्या विधानसभेला याचं चित्र तुम्हाला उमटल्याशिवाय राहणार नाही.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जागा वाटपात माहितीमध्ये.
फलटण कोरेगाव विधानसभेचं जागा वाटप अजून व्हायचं आहे. मला या ठिकाणी प्रश्न पडला आहे की आत्ताचे आमदार दीपक चव्हाण जे आहेत यांच्याबद्दल मी न बोलणं योग्य आहे. त्या कोणत्या पक्षातून ते निवडणूक लढवणार आहेत हे कदाचित त्यांनाही माहिती नसेल आणि दीपक चव्हाणांचा वापर त्यांनाही कधी स्वातंत्र्य त्यांनी घेतलं नाही. लग्नाला जाणे, मैतीला जाणे एवढ्या पुरता ड्रायव्हर देऊन त्यांचा रबर स्टॅम्प म्हणून दीपक चव्हाणचा उपयोग करण्यात आला. दीपक चव्हाण हा तालुक्याचा आमदार नसून एका कुटुंबाचा घरगडी म्हणून त्याचा वापर करण्यात आला आणि दीपक चव्हाण यांनी 15 वर्ष त्यामुळं ह्यांनी सांगितलं की नीरा देवघरच्या विरोधात जाऊन भेटायचं, ह्यांनी जाऊन भेटायचं. आणि अशामुळं मला दीपक चव्हाणांचं मला बद्दल त्यांच्याविषयी क्यू येते आणि सहानुभूती येते की बाबा ठीक आहे, या आमदार म्हणून त्याला कधीच आमदार म्हणून जगून दिला नाही. आणि अशा माणसाच्या बरं आता कुठल्या पक्षातनं हा उभा राहतोय यापेक्षा आपण या तालुक्याच्या विकासासाठी, या तालुक्याच्या भवितव्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून भूमिका घेतली. आम्ही उमेदवार उभा करणार आहोत.